मुंबईत दहीहंडीच्या सणाला गालबोट, सरावादरम्यान चिमुकला वरच्या थरावरून सटकून खाली पडला, बालगोविंदांचा करुण अंत. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या दहीहंडीच्या सणाला मुंबईत गालबोट लागले. सध्या मुंबईत गोविंद पथकांकडून दहीहंडीचा जोरदार सराव सुरू आहे. या सरावादरम्यान मुंबईच्या पश्चिम उपनगरातील एका बालगोविंदाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. दहिसर पूर्वेला असणाऱ्या केतकीपाडा परिसरात हा प्रकार घडलेला आहे. यामध्ये नवतरुण गोविंदा पथकाचा बालगोविंदा महेश रमेश जाधव वय वर्ष अकरा याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार रविवारी रात्री अकरा वाजता दहिसरच्या केतकीपाडा परिसरात नवतरुण मंडळाकडून दहीहंडीचे थर रचण्याचा सराव सुरू होता आणि यावेळी मंडळाचा बालगोविंदा महेश जाधव हा वरच्या थरावर चढला होता. तो वरच्या थरावर चढला असताना अचानक त्याचा तोल गेला आणि तो खाली पडला आणि तो थेट जमिनीवर कोसळल्याने त्याला जबर मार लागला, त्याचा जागीच मृत्यू झाला. आणि या घटनेची माहिती मिळताच दहिसर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेहाचा पंचनामा करून महेश जाधव याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. दहिसर पोलिसांनी या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद केली आहे. हा प्रकार नेमका कसा घडला आणि यामध्ये चूक कोणाची होती, त्याचा पाय सरकला की नेमकं काय झालं याचा तपास सध्या दहिसर पोलिसांकडून करण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Dahisar.